नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला माहीत आहे, आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. यानुसार या ठिकाणी आपल्या चॅनलची पहिल्या तीन महिन्याची पी डी एफ लॉन्च झालेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्याची ई बुक या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे. या पी डी एफमध्ये नेमकं काय भेटणार आहे, याच्या इंडेक्समध्ये कोणकोणते कंटेंट आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमचे फक्त दोन मिनिटं द्या, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की नेमकं या पन्नास रुपयाच्या पी डी एफमध्ये काय काय मिळणार आहे. जसं की सुरुवातीचे तीन महिने जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याचे प्रत्येकी सेपरेट सेपरेट एकशे पन्नास, एकशे पन्नास, एकशे पन्नास वन लाईनर फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्नोत्तर मिळणार आहेत. वन लाईनर फॉर्मॅटमध्ये का बरं, तर तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस व्हावी, जास्तीत जास्त वेळा रिव्हिजन व्हावं याच्यासाठी. त्याच्यानंतर सर्वच परीक्षांसाठी काही महत्त्वाचे टॉपिक्स असतात, जसं की महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, महत्त्वाचे पुरस्कार, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे निर्देशांक, महत्त्वाचे युद्ध सराव अशा टॉपिक्सवरती तुम्हाला परत एकदा वन लाईनर फॉर्मॅटमध्ये प्रश्नोत्तर मिळणार आहेत. सोबत सोबत महिला तसेच पुरुषांचं I P L, महत्त्वाचे दिवस आणि विषय, महत्त्वाच्या शिखर परिषदा, महत्त्वाचे पुस्तक आणि लेखक, सर्व झालेल्या महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धा, भारतातील घडलेल्या या ठिकाणी प्रथम घटना, महत्त्वाचे चित्रपट पुरस्कार आणि दोन हजार पंचवीसमध्ये जे काही दोन चार एक्झाम झालेले आहेत त्या एक्झाममध्ये आलेले किंवा परीक्षेच्या दृष्टिकोनातून असलेले महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न, हा सगळा कंटेंट तुम्हाला या ठिकाणी या पी डी एफच्या माध्यमातून मिळणार आहे. मग या पी डी एफची किंमत किती आहे, तर या पी डी एफची किंमत फक्त पन्नास रुपये आहे. हे पन्नास रुपये तुम्हाला कुठे पाठवायचे आहेत, तर तुमच्या मोबाईलमध्ये गुगल पे किंवा फोनपे ओपन करा, हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि याला पन्नास रुपये तुम्हाला सेंड करायचे आहेत. क्यू आर कोड जेव्हा तुम्ही स्कॅन करताल तेव्हा Current Affairs Marathi असं आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव येईल आणि त्याचा स्क्रीनशॉट शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला लगेच या ठिकाणी पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. क्लिअर?